पक्षातल्या लोकांची सत्ता होती, ती लोक आज आपल्याला सर्वांना सांगत आहेत की आम्ही कायापालट करणार आहे. खरं तर साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, यांनी इथला कायापालट तर केलाच नाही, जे काय केले ते या कळमनुरीचं वाटोळं केलंय आणि हे वाटोळं इथं झालंय ते तिथं हिंगोलीत होऊ नये याच्यासाठी आमची तुम्हाला विनंती आहे की तिथल्या जनतेचा सत्यानाश होऊ नये याच्यासाठी तुम्ही तिथं यांना कुठंतरी येऊ देऊ नका. अहो मला सांगा, हे काय म्हणतात की आम्ही कायापालट करणार आहे. साहेब, अख्ख्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात या नगरपालिकेतल्या जर जे कामं झालेले आहेत त्याच्यातले दहा टक्के कामं जर या लोकांना आम्हाला व्यवस्थित दाखवले तर आपण याला मतदान करायला हरकत नाही. ही एवढी मोठी बैमानाची फौज आहे. त्यांनी साहेब मागच्या काळामध्ये गावोगावी मंदिरा मंदिरावर या आमच्या लाडक्या बहिणीला गोळा केलं, त्यांच्या माध्यमातून पैसे वाटले आणि या लाडक्या बहिणीला जी काही आश्वासनं दिली की या राज्य सरकारचे पैसे बंद होतील परंतु आमचे पैसे बंद होणार नाहीत. यांनी आधार कार्ड गोळा केले, पॅन कार्ड गोळा केले, पासबुक गोळा केले आणि त्याच्यानंतर एक वर्ष झाले एक रुपया दिला नाही. आणि या इथून पुढे या माता माऊल्याला माझी विनंती आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टी या लोकांना सांगितल्या पाहिजे. हे जे कोणी आता उभे आहेत ना आपल्या विरोधात, हेच लोक आले होते गोळा करायला आधार कार्ड, पॅन कार्ड, पासबुक आणि सांगू लागले की आम्ही पैसे दिल्याशिवाय शांत बसणार नाही. मग ते पहिला हिसाब तर मागा. या कळमनुरीचं वाटोळं केलं, या कामाचा सगळा सत्यानाश केला, ते तर बोला. अहो साहेब, हे काय इतका विचित्र प्रकार चालू आहे. आता ती काल एक मी सोशल मीडियामध्ये क्लिप ऐकली की म्हणजे तानाजीरावनं फार मोठं घर बांधलंय. अरे बाबा, तानाजीरावनं घर बांधलंय, तानाजीराव चार पिढ्यापासून श्रीमंत आहे, तुझ्यापाशी काय होतं? तुझ्या कुठून एवढ्याले पैसे आणले? तुझ्या इथल्या या रस्त्याला कुठे एवढा मोठा घर बांधला? लोणावळ्याला किती प्रॉपर्टी घेतली? आणि तुम्ही काही कारणास्तव चारित्र्यावर चिखलफेक करता. त्याही पुढे जाऊन तुम्ही मला सांगा ना, या सहा वर्षामध्ये या कळमनुरीसाठी तुम्ही काय काम केले, काय योगदान आहे तुमच्या या कळमनुरीसाठी? अरे तुम्ही जे काही हे उमेदवार दिलेत हे खरंच उमेदवार आहेत का? एक कार्यकर्ता घडण्यासाठी दिदी जवळजवळ पंचवीस वर्ष तीस वर्ष कार्यकर्ता काम करतो. यांनी मात्र सगळे मटक्याच्या आणि गुटक्याच्या बुकीवरचे माणसं उचलले आणि उमेदवार दिले. असं जर झालं तर या कळमनुरी शहराचं वाटोळं होणार आहे. तरी सर्व कळमनुरीच्या सुज्ञ नागरिकांना आणि मतदार बांधवांना मी विनंती करतो की आपण कोणाच्याही भूलथापाला किंवा त्याही पुढे जाऊन कोणाच्या दबावाला बळी न पडता आपल्या जे काही सत सतसद विवेक बुद्धीने चांगल्या माणसाला मतदान करा आणि आपण करसाल अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.